मामा म्हणत नाही, सांगून ठेवतो.
अरे पण मला सांग, माझ्या मायेचा भाऊ कोण लागल माझा?
तुझ्या मामा लागल.
हा तर मग बरोबर आहे का नाही?
अबे पण मी नाही ना बे तुझ्या मायचा भाऊ बे.
मी आता तुला समजून सांगतो इकडे.
का
माझी मा तुला का म्हणते?
भाऊ?
कधी? नारू भाऊ म्हणते, नारू भाऊ.
हो
त्या याच्या ना नारू भाऊ तू तिचा झाला, मग मी कोण झालो तुझा? कोण झालो? नाही झालो कोणी?
भाषा भाषा
हा भाषा झालो का नाही? त्या नात्यानं तू माझा कोण झाला?
मामा.
हा मग आहे का नाही बरोबर?
अबे तर तू मला काऊन मामा म्हणतेस बे? मामा बनवून राहिलास का बे? मला भाडा दे पहिले.
मामा भाषाला बेलोक म्हणू बे मामा.
बेटा का मामाला बे म्हणशील का बे तू?
नाही मामा तसं नाही
मग माझा भाडा दे.
मामा, चूक झाली मामा, माफ करतो मला.
अबे धोतर सुतर,
लेकाव तुझ्या बहिणीचा माफ करतो मला.
अबे सोड, धोतर सोडशील का बे माझा? धोतर सोडशील. ज्या गोष्टीला आलो ते गोष्ट नाही करत आणि साला दुसरी गोष्टी कडले ते.
मामा भाडा देतो पण मामा,
हा का झाला बे आता?
मामा
अबे तोंडानं सांग, तोंडानं सांग, कसा करून राहिला? अबे काय लय बोंबलून राहिलास बे?
तोंडाला सांगतो मामा,
अबे तर बोंबलून काय लय राहिला?
जास्त झाला का मामा?
मग
तुझी बहीण पॉझिटिव्ह झाली मामा.
पॉझिटिव्ह झाली म्हणजे? अबे म्हणजे झाला का?
तुझ्या बहिणीला कोरोना झाला, माझ्या मायला कोरोना झाला,
अरे देवा, अबे कशी आहे बे माझी बहीण?
आता कोरोना युक्त आहे.
अरे देवा, माझ्या बहिणीले बरा कर, तुले 4 आणायचे पेढे चढवीन.
मामा का बया झालास का मामा? चार नाही जास्त मन.
तुले 1 रुपयाचे पेढे चढवीन.
मामा हा ऑनलाईनचा जमाना आहे, कोरोनायुक्त जग आहे, आणि तू 1 रुपया 2 रुपये म्हणतेस का? चांगले 1-2 डझन सांगून दे नाही.
नाही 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 भाषा, बरं देवा तुले 1 पाव पेढे चढवीन, आता माझ्या बहिणीले दुरुस्त करून टाक. झाला झाला भाषा, माझी बहीण दुरुस्त होते, टेन्शन नाही. आता दे भाडा.
बाबा बाबा
आता काय झाला बे? चला भाडा देणार चालू आहे तुझा.
मामा माझ्या मायला कोठे नेऊ आता?
अबे तर मी देवाकडे प्रार्थना केलो ना, बरी होते म्हणलो. अबे आता अजून काय झाला?
कोरोना झाला.
अबे माहित आहे आता तू जर भाडा नाही दिलास तर मला कोरोना झाल्याशिवाय नाही रे, सांगून ठेवतो.
मामा तू हात पाय धुतलास का?
हो नाही धुतलो.
हात पाय धुतलास का?
कायले हात पाय धुवे माझा आहे किती दूर बे घर, माझ्याच घरी आले मला कायचा हात पाय धुवा लागेल बे.
अगं पण तू घराच्या बाहेर पडलास ना, पडलास का नाही पडलास?
हो
मग हात पाय धुतला पाहिजे. जा जा पहिले हात पाय धु आणि लुंगोटी लावून ये.
लंगोटी अबे धोतर लाव लाव ना लंगोटी लावायला सांगून राहिला.
लंगोटी म्हणजे तोंडाला लावते तेवाली.
अबे आता मास्क म्हण ना बे.
अगं तोच मास्क आहे, त्याचा अस्तित्व बंद झाला होता ह्या कोरोनानं आणला. जा जा पहिले लंगोटी लाव.
मी जात नाही. आणि तुला सांगत आहो बे, येतली उपोषणाले पसीन पण आज भाडा घेऊनच जाईन बे.
नाही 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 मामा, मी तुला भाडं देणार नाही. तू हात पाय धु, साने गुरुजी लावून ये जा.
साने गुरुजी कोणता साने गुरुजी बे?
सॅनिटायझर.
अबे आता सॅनिटायझर तर म्हण बे.
जा जा दूर दूर मामा.
नाही जात मी. जा.
पाय तू जर नाही ऐकलास तर ह्या सरपंचाला जाऊन सांगेन आणि तुला गावाच्या बाहेर हद्दपार करून टाकेन.
अबे नको, अबे पाया लागतो सरपंचाले नको सांगू बे.
मग जा जा दूर जा, तू जा
अबे नको, मग ते क्वारंटाईन मध्ये ठेवते.
जा.
जातो हातपाय धुवून येतो, पण तुले सांगतो भाषिया, आता हातपाय धुवून आल्यावर जर भाडा तयार नाही ठेवलास तर तू आहे आणि माझा हा खरावाला जुता आहे, सांगून ठेवतो.
नाही देतो मामा, देतो.
अबे सोंग नको करू ना बे, माहित आहे मला कोणते सोंग करून राहिला तर.
नाही माझी माय कोरोना युक्त आहे, तिने कोणत्या दवाखान्यात नेऊ, का करू काही समजे नाही.
बे सरकारी दवाखान्यात ने ना बे.
त्याची जागा नाही आहे माझ्या पायाला खाली झोपू का देते तू सांगते.
जातो
तू माझा दुःख नाही समजू शकत. जा बाबा जा,
भाडा तयार ठेव, हात पाय धुवून येतो पहिले सांगून राहिलो, आणि साने गुरुजी लावून येतो.
जा
साला पहाटे अबे याच्यानंतर
जा मामा लवकर जा मामा, पण लवकर लवकर. गेला बे चला, आला का भाडा दे, भाडा दे का मरते का चला. या बुडग्या पायी नाही का परेशान झाला. हा अट्या घेऊन तरी बरं का नाही. चला जाऊ दे, पण बरा झाला. एक वेळ तर तो यमराज पडलो, जीव घेतल्याशिवाय चालला जाईल वापिस. पण हा माझा मामा जीवन हा काही जावाचा नाही. जाऊ दे, मरू दे, जमला आताच आता. अरे
ए हरी, गेला का रे घर मालक?
ओ रेखा, आ
घर मालक गेला का म्हणली?
गेला तरी म्हणून तर तुले रेखा रेखा म्हणत होतो आता.
हो का गेला?
पहिले मग आता पहिली जेवली.
बाप्पा बाप्पा
चल आता आता आपण कासू चुरकास गोष्टी सांगून म्हणलो.
ए गप. हा असं म्हण ना, असं असं हाताला पकडायला लागते का?
हा मग का बापा तर रेखा म्हणल्यावर आपलीच रेखा.
हो आपलीच रे का.
चल
आता त्या घर मालक बघ आता.
त्या घर मालका कोण भेटते? मी हो, मी का भेटतो म्हणतेस का?
खरंच अजिबात नाही भी, खरंच तो बघ आला घर मालक,
हा अजिबात नाही. अरे मग ये ना चल मला
तो बघ येऊनच राहिला घर मालक.
भागूबाई रे भागूबाई, अरे बाहेर ये, नाही आला घर मालक, ये बाहेर ये म्हटलं, नाही आला घर मालक.
काय कायले मजाक करतीस आणि भागूबाई कायले म्हणते?
भागूबाई आहे तू, ये इकडे. का हो?
भागूबाई कायले म्हणतात? मी का भागूबाई आहे का?
मग घरात कायले पळाला?
घरात म्हणजे रिस्पेक्ट करायला नाही लागत, घर मालिक हो माझा. मग मोठ्या माणसाला रिस्पेक्ट करतात माणसं.
बापरे, रिस्पेक्ट रिस्पेक्ट करते तू घर मालकाची.
हा मग हा बापा,
आता घर मालक झाला वाटते हो ना?
हा मग येऊ दे ना, येत असेल तर त्याला कोण भेटते का? हा मी नाही भेऊ, येऊ दे.
हो हो बरोबर आहे. तू कसा भेटणार? अजिबात नाही भेटतो.
अरे 10 लोक घेऊन येईल ना तरी घाबरणार ना. ये म्हणा त्याला.
हरी भाषा,
अबे आयो मरते. नाही ये का गोलीला तू मरते.
ए हरी भाषा,
आई हा बाबा बाबा आई बाबा
हरी भाषा, हात पाय धुवून आलो, साने गुरुजी लावून आलो, आता दे भाडा,
बाबा भाडा भाडा देतो ना.
दे भाषा.
आई
का झाला?
आई ओ आई
हा कोणता दुखणं अबे? पहिले छातीत दुखते, टोंगऱ्यात दुखते म्हणतो.
आई बापरे आई आ लागला का?
कोणता रोग झाला भाषा तुले? मरते, हार्ट अटॅक आला, मरते हा.
आई
अबे तिकडे कोरोना हसते,
अयो बापरे
इकडे ब्लॉकेज राहते, ब्लॉकेज.
बाबा मला मला टेन्शन आलं ना तर मला असा मिरगी येते.
मरतेस तू, मरतेस भाषा. मिरगी? अबे अबे का झाला भाषा? अबे का झाला? अबे अबे आता केवढा उभे कमी जास्त झाला तर माझ्या सांगावर. का झाला भाषा? अबे का झाला? पाणी आणतो, पाणी आणतो. बे पण आता लखवा अबे,
नाही हा मिरगी
आणतो पाणी आणतो.
तिकडं कोणत्यात पाहिजे आणि गडवाने घे, गिलास नको बुचकाळू. बापरे मरते रे गोली, आता कसा करू? अयो जाऊ दे चला. अयो कोणता करू हा? चला याला कसा पलटवू
धर भाषा, धर धर भाषा, पाणी पे, भाषा पाणी पे.
मामा कया झाला का मामा? हा इकडं तोंड आहे. अयो
तोंड इकडं आहे का बे? बे पे भाषा, पे भाषा पे पे.
शीतळ पाणी, शीतळ मामा चोर खोलते.
हा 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 भाषा कसा वाटत आहे?
अयो हा मैं का हूँ?
पाटलाच्या धुड्यावर आहे भाषा. ए अबे मले बनवून राहिलास का बे? काय चल भाडा दे, लाता खाते हा. का झाला बे? का झाला? काय नाही सतरा वेळ ये ए करून राहिला साला, पोंगा वाजवून राहिला भाड्याच्या नावानं. ए
आई
काय झाला बे आता? अबे झाला का?
बाबा माझ्या मायला कोरोना झालाय. 35,000 इंजेक्शन आहे एक. अशा चार चार इंजेक्शन चांगलं. आता कोणते पैसे आणू? ते इंजेक्शन घेवायच्या ना तुले आपल्या किरायाचा पल्ला.
भाषा तुले मी पहिलेच म्हणलो सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन भरती कर माझ्या बहिणीले.
नाही माझी माओ खाल्या भुई नाही झोपू शकू.
नका लोकांच्या माया का माया नाही राहत का बाई? सांगते खाली भुई नाही झोपवू शकू.
नाही बाबा.
तू सोंग नको करू भाषा, मी पहिले सांगतो. मला पैसे देवाचे आहे का नाही? मी उपोषणाला बसेन, पहिले सांगून राहिलो. अबे भाड्याच्या भरोशावर माझा घर सांगते.
का झालं? का झालं? हा का झालं? किती वेळची खुसूर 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 ऐकून राहिली? हा
अबे माझ्या घरामध्ये एवढी लंबी घोरपड कोठून आली बे?
ए चेरड्या, तोंड सांभाळून बोलायचं. हा
अन बिना परमिशन ना बाया घुसवतेस का बे माझ्या घरात?
कुठं लागलं? मारलं का? कुठं कुठं मारलं?
येते मारलं म्हातारा.
कधी मारलो बे तुले? कधी मी कधी असा कधी मारलो, कधी मारलो बे असा तुले मी?
ए आता मारलं माझ्यासमोर हात नाही लावायचा सांगून ठेवते.
तो येती मारला म्हणते, कधी मारलो बे?
मारला म्हणून सांगून राहिलं ना.
नाही मारलो मी, असा गेलोच नाही ना, असं मारलोच नाही. आडवी होते बे.
दूर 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 राहायचं.
तू कोण असता
कोणच म्हणजे तू माझा होणारा नवरा आहे.
का सांगतेस? अबे तर लग्नाच्या पहिलेच येते घोडपडी घुसून राहिला का बे घरामध्ये?
आली भेटासाठी आली, त्याच्या आईची तब्येत बरी नाही म्हणून.
बे भाषा तुले सांगतो, एवढ्या लंब्या बाया जर माझ्या घरामध्ये आणलास आणि माझ्या घराचे दरवाजे फुटले तर तू आहेस ना मी आहे, तुले सांगत राहिलो. अबे जाऊ दे तुलेच, पहिले माझा भाडा दे बे.
गप उठ हरी उठ.
नाही येते मारलं रे.
कधी मारलो बे? कधी मारलो? कधी मारलो? साला येती मारला तेती मारला म्हणजे खोटा आड घेऊन राहिलास का बे? भाडा दे माझा, भाडा दे.
देणारच आहे, देणार आहे भाडा. भाडा दिल्याशिवाय काही जाणार नाहीये. पण 2-3 दिवस जरी का भाडा नाही दिला तर काय बिघडणार आहे तुमचं?
अवा 2-3 दिवस नाही, 2 महिन्याचा भाडा संकरला आहे त्याच्याकड.
हे बुडग्या, हे धोत्र्या, मला हवामानाचं नाही सांगून ठेवते. हा बापा मस्त 18 वर्षाचा बेबी नंदा आहे हा.
अबे बुडक्या म्हणते बे हे. अजून काही हे नाही गेलाय माझा, अजूनही जवान आहो मी.
हो अजून एक जवान आहे बापा.
मग
बापा पाहणं जसा दिसून राहिला तर
एवढ्यान बोलून राहिलीस तर तू भाडा दे ना त्याचा.
देईन ना, देईन, पण वेळ आल्यानंतर ते नातच नाही देणार.
कशी बायको सारखी झगडते बे.
देईन म्हणलं ना, तेच सांगत आहे. त्याची बायको होणारच आहे मी.
होणार आहे, होशील तवा होशील.
हा मग
आता परमिशन नाही, बिना परमिशन न माझ्या घरामध्ये काय आलीस? रिपोर्ट देऊन देईन तुझी मी. आणि मला सांग, यानं भाडा नाही दिलं तर साला मी स्वयंपाक कसा करू, तेल तिखट मीठ कसा घेऊ, कोंबडा कसा रांधू, मटण कशी खाऊ? साला मी
2 दिवस कोंबडा नाही खाल्ला तर मरणार नाही. हे रे द्या
माझ्या वर्णावर बोलते बे हे, माझ्या वर्णावर बोलते का बोलतेस बा तू?
का बोल पुन्हा हवा हवा म्हणत नाही सांगू ठेवते.
अव म्हणलो तर तुला काय झाला? असा एक काम कर ना, त्याला कॅन्सल कर ना, माझा नंबर लाव.
ह्या बुडग्यासोबत लग्न करते मी.
चल ना तर मग.
फसफसते ती दम टाकन.
माहीतच आहे किती पावर आहे ते दिसूनच राहिला. घे.
आणि तुले सांगत आहो बे, तुले सांगत आहो, आता जातो अबे ह्या घोरपडी पायी वाचलास तू. याच्यानंतर मी येईन अबे, पुन्हा येईन आणि घरबाळा घेऊन जाईन.
जास्त बोलायचं नाही सांगून ठेवते.
हा हा निसतो नीच म्हणते निसतो
तर निघ इथून.
बाबा राहू दे. अय्यो
बाबा, आपणच नीच म्हणलीस ना.
म्हणूनच म्हणते कानामध्ये तेल होता तो तेल, समजलं काय?
चल ना तर घरी टाकून देतो.
चाललं का अरे एक ना आता
तेल कस कसं टाकशील का?
कस कसा टाकशील म्हणजे निघ म्हणून सांगितलं इथून घरातून तर निसतो म्हणते.
मला वाटलं मला का माहित, पण लढू नकोस, सोंगाचा बाजार करते.
झालं ना आता.
आणि तुला सांगतो, माझ्या घराचा जर दरवाजा हिच्या पाय फुटला व्याजासकट पैसा वसूल करीन बे. सांगून राहिलं. याच्यानंतर माझ्या घरी याद नाही सांगून ठेवतो.
माझ्या सासूची तब्येत बरी नाही म्हणून पासाठी आली म्हणतो.
सासू इकडे ये बे भास. सासू माझी बहीण घरात आहे
अहो इथं नाही आहे, दवाखान्यात नेऊन दिलाय.
मग कुठे आहे?
का डब्बा नाही बनवायला का?
असा कोणता डबा बनवते?
बाबा अशी शिदोरी वगैरे नाही बनवून द्यायला लागेल का?
अशी कोणती? जाऊ दे, बहु बहाणे झाले. तुला सांगतो, याना जर 2 दिवसात भाडा नाही दिलं तर याले माझ्या घरून निघून जावं लागल, माझ्या घर खाली करावं लागल. पहिलेच सांगतो. साला हरामखोर भाषा.
अरे देतो ना
अबे तर दे ना बे, दे ना बे भाडा, आता दे, आता दे, दे भाडा. सांगून राहिला माझा आत्माच कावरेला हो.
देणार आहे.
त्याला ज्या भाड्याच्या भरोश्यावर घर चालते त्याला कोंबडा खाईल म्हणतात.
मरते बुडगा आता कोंबडा नाही खाल्लं तर.
घोरपड.
मला थांब, ये सोड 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 ना, ये ना.
कुठं कुठं
बापा नाही, तू इकडं हो, धरून ठेव, येऊन जाईल उगाच आपत येईल.
नाही येत आता होते.
नाही पण बराच झाला तुझ्या पायी वा.
मी का म्हणत आहे, आईला चांगल्या दवाखान्यात न्यायचं, चांगली ट्रीटमेंट करायची, त्याच्यानंतर जे काही पैसे उरतील ना ते त्याला नेऊन द्यायचं त्या थेरड्याले.
हा हा बई झालीस का? कोची आहे ना कोचा का त्याला असाच बनव मी हो.
हा
हरी चला आता घरी. पण मी काय म्हणतो, खरीच रेखा तुझ्या पायी वाचलो.
का
मा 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 नाही नाही, पण तुझ्यामुळे वाचलो खरंच.
आता काम
चल ना घरामध्ये,
कोणतं काम आहे?
कोणतं काम नाही, एक वेळ तर स्पर्श होऊ दे.